Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्रामध्ये आपले स्वागत.
प्रभाग क्रमांक 13 मध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ. 22 जानेवारीला राम प्राण प्रतिष्ठा दिवाळीसारखी साजरी करा, खासदार विखे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या प्रभाग क्रमांक 12 आणि 13 मध्ये 3.5 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा लोकार्पण आणि भूमिपूजन समारंभ खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नगरसेवक सुभाष लोंढे, अजय चितळे, अविनाश घुले, भैया गंधे, नरेंद्र कुलकर्णी, मयूर बोचुघोळ, अमोल निस्ताने आदी उपस्थित होते. तसेच अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त खासदार सुजय विखे यांच्या संकल्पनेतून येत्या 22 जानेवारीला दिवाळी साजरी व्हावी यासाठी साखर आणि डाळ वाटप नागरिकांना करण्यात आली.
भूमिपूजनाला उपस्थित असलेले, ज्यांच्या माध्यमातून हे काम सगळे मार्गी लागतात असे माझे मित्र, आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय संग्राम भैयाजी जगताप, या भागातले कार्यक्षम नगरसेवक माननीय अवितात्या घुले, आमचे मित्र माननीय सुभाषजी लोंढे, माझे मित्र अभयजी चितळे, आमचे सहकारी ज्येष्ठ नेतृत्व माननीय किशोरजी डागवाले, माननीय नरेंद्रजी कुलकर्णी, माननीय भैयाजी गंधे, माननीय मयूरजी बोचुघोळ, माननीय अमोलजी निस्ताने, माननीय संतोषजी गांधी, माननीय मयूरजी जोशी, माननीय केसकरताई, माननीय जंगमताई, माननीय पाठकताई, माननीय प्रकाशजी फिरोदिया, माननीय उज्ज्वलजी भांगे, माननीय कावेरीजी घोरपडे, माननीय आयरताई, माननीय श्री दीपकजी उमाप, माननीय सुनीलजी सकट, माननीय ज्ञानेश्वरजी धिरडे, आलेले सर्व आमच्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ मित्रांनो, चला सगळे हातवरती करा. बरं, चला प्रत्येकाला आपण या टोकनावर 4 किलो साखर आणि 1 किलो डाळ देणार आहोत. आमची संकल्पना एकच आहे, येत्या 22 जानेवारीला आपले देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदींच्या हस्ते अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या प्रभू श्री रामाच्या मंदिरामध्ये प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर येणारा हा दिवस आपल्या सगळ्यांच्या समवेत साजरा करण्यासाठी आम्ही प्रत्येकाला हे साहित्य देतोय. आमचं हे स्वप्न आहे की प्रत्येकाने या मिळालेल्या डाळ आणि साखरेमधून 22 तारखेला आपल्या या प्रभाग क्रमांक 12 आणि 13 मधल्या प्रत्येक घरातून प्रभू श्री रामाला नैवेद्य म्हणून प्रत्येकाने 2 डाळीचे लाडू करायचे आहेत. हे स्वप्न आपण पाहिलेलं आहे. आपण सगळे ते कराल. तुमच्या सगळ्यांचे कुपनाचे कागद मी घेतलेले आहेत, घेतले का नाही?
म्हणजे याचा अर्थ असा की कोणी साखर नेली आहे त्याची यादी माझ्याकडे आहे. 21 तारखेला संध्याकाळी अवी घुले, सुभाष भाऊ, अजय भाऊ सगळेजण आणि आमचे लोक तुमच्या घरामध्ये येऊन ज्या ज्या लोकांनी साखर नेली आहे आम्ही येऊन लाडूची पाहणी करणार आहोत. ज्या लोकांनी लाडू केले त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, ज्यांनी नाही केले त्यांची यादी आम्ही अयोध्येला घेऊन जाऊन प्रभू श्री रामाच्या दानपेटीमध्ये यादी टाकत आम्ही रामाला सांगणार आहोत की हे ते हुशार लोक आहेत ज्यांना आम्ही डाळही दिली होती, साखरही दिली होती, पण यांच्याकडून काय तुझ्यासाठी 2 लाडू झाले नाहीत, यांचा बंदोबस्त तू चांगल्या पद्धतीने करून टाक. तुम्ही माझ्या भावासारखे आहात, तुम्ही मला डाळही दिली, साखरही दिली, पण तुपाचं काय करणार आहे तेवढं सांगा. तर तुपासाठी आम्ही तात्या घुले, सुभाष लोंढे आणि अजय चितळेचं घर तुम्हाला माहिती आहे, तूप त्यांच्याकडून घ्यायचं. तर आपण सगळेजण आलात, आपले सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आता हळूच जागेवर उठा आणि महिला जे टोकनसाठी राहिले ते बसून राहा. ज्यांना टोकन मिळाले पाठीमागे गाड्या उभ्या, 4 गाड्या महिलांच्या, 2 गाड्या पुरुषांच्या, टोकन द्यायचं, पिशवी घ्यायची आणि लाडू तयार.
आज या ठिकाणी नगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार माननीय सुजयदादा विखे यांनी अयोध्येत प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिर, रामचंद्रांचं जे मंदिर होते प्रभू रामचंद्रांचं 22 तारखेला, त्या निमित्ताने या प्रभाग क्रमांक 12 आणि 13 मधील अंदाजे कमीत कमी 7 ते 8 हजार लोकांना आज प्रत्येक नागरिकांना घरामध्ये 22 तारखेला गोड लाडू बनवण्यासाठी साखर आणि डाळीचं वाटप आज स्वतः गाडीवर बसून खासदार साहेब करतायत आणि सगळ्यांना कुठेही अडचण नाही येता सगळ्यांनी रांगेत व्यवस्थित सर्व महिलांना या प्रभागातील 12 आणि 13च्या नागरिकांना आज सगळ्यांना साखरेचं आणि डाळीचं वाटप झालेलं आहे. नगरमधील सर्व जनतेला माझी कळकळीची विनंती आहे की असे खासदार आणि असे आमदार आज नगरला लाभलेले आहेत की तिथं विकासाची चढावड आणि स्पर्धा लागलेली आहे. तरी नगरच्या सर्व लोकांनी त्यांचं अभिनंदन करून येत्या 22 तारखेला प्रभू रामचंद्रांचे स्थापना आहे, तरी सगळ्यांनी गोडधोड करून परिसरामध्ये सगळ्यांना प्रसाद वाटावा ही नम्र विनंती.
होत असलेल्या रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेच्या निमित्ताने आज खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 12 व प्रभाग क्रमांक 13 मधील सर्व नागरिकांना साखरेचे वाटप या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मी प्रभाग क्रमांक 13च्या सर्व नागरिकांच्या वतीने मी खासदार सुजयदादा विखे पाटील यांचे आभार मानतो आणि त्यांनी आमच्या प्रभाग क्रमांक 13ला जो निधी विकास कामांसाठी दिला त्याबद्दल सुद्धा मी त्यांचे प्रभागातील नागरिकांच्या वतीने आभार मानतो.
आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या संकल्पनेतून राम मंदिराच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठानाच्या निमित्ताने आपल्या मतदारसंघातील पूर्ण जिल्ह्यात साखर 4 किलो, डाळ 1 किलो वाटप त्यांच्या हस्ते झालं. सगळ्या जिल्ह्यात, पूर्ण तालुक्यात, वाडीत, गावात सगळ्या अल्पधारकांसाठी त्यांनी इतका मोठा उपक्रम महाराष्ट्रात मला नाही वाटत कुणी केलेला आहे. त्यामुळे आम्ही वार्ड नंबर 13, 12चे सर्व नगरसेवकातर्फे आणि जनतेतर्फे खासदार सुजय दादा यांना खूप खूप धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.